आज डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण भारतामध्ये शिक्षक दिन हा साजरा होत आहे. त्या अनुषंगानं आमच्या प्रशालेमध्ये देखील अ, अतिशय चांगल्या उत्साहात शिक्षक दिन हा आम्ही साजरा करत आहोत. त्यामध्ये आमचे मुलं अगदी नटून थटून शिक्षक दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी आलेले आहेत आणि सुंदरसं असं त्यांनी अ, भाषण देखील या ठिकाणी केलेले आहे. खरोखरच मी त्या मुलांचं कौतुक करावं एवढं कमी आहे. अशा मुलांनी या ठिकाणी सुंदर भाषणं करून डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचं कार्य, त्यांच्या कार्याचा आढा आढावा या ठिकाणी दिलेला आहे. त्याचबद्दल मी त्या मुलांचे खरोखर या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो, त्याचबरोबर त्यांना शुभेच्छा देतो. तसेच त्याचबरोबर आमच्या प्रशालेमध्ये आमचे जे काही एक पालकवर्ग आहे, पालकवर्गांनी अम, आमच्या प्रशालेमध्ये येऊन, पालकवर्ग म्हणजेच उद्धवरावजी वाकळे साहेब यांनी आमच्या प्रशालेमध्ये येऊन त्यांच्या अ, पत्नीच्या अ, प्रित्यर्थ त्यांच्या प्रशालेमध्ये येऊन पाचशे मुलांना अ, त्यांनी खिचडीसाठी एक वाट्या दिलेल्या आहेत. अ, त्याबद्दल मी त्यांचे देखील या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आज शिक्षक दिनाच्या निमित्तानं सर्व भारतवासियांना मी अ, हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.
पत्नी लताबाई उद्धवराव वाकळे यांचं एकोणतीस आठ दोन आठ दोन हजार चोवीस रोजी निधन झालं. आमचा दोन चाकाची गाडी, त्यातले एक चाक निखळलं आणि माझ्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यातून सावरण्यासाठी सरस्वती शाळेचे सर्व स्टाफ आणि इतर काही माझे सहकारी मित्रमंडळी यांनी माझ्यावर या दुःखातून सावरण्यासाठी बरंच काही सावरलं मला आणि मी व्यवस्थित स्टेबल झालो. त्यानिमित्त माझ्या पत्नीच्या पुण्यतिथी, प्रथम पुण्यतिथीनिमित्त आज एक माझं मन म्हणलं की बाबा आपण काहीतरी करायला पाहिजे, शालेय साहित्य साहित्य किंवा असं काहीतरी वाटप करावं असं माझ्या मनानं ठाम निश्चय केला व मी शा प्रशालेमध्ये येऊन शनी विचारणा केली. म्हणले सर्व मुलांना साहि शालेय साहित्य वाटप केलेलं आहे, फक्त तुम्ही एक खाऊसाठी खिचडी प्लेट म्हणून शनी त्यांना सप्रेम भेट द्या. व मी आज शिक्षक दिनानिमित्त व माझ्या पत्नीचे प्र प्रथम पुण्यानुमोदनानिमित्त मी सर्व विद्यार्थ्यांना पाचशे प्लेट वाटप केलेले आहे.
ज्या आम्ही देत होतो.
धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.